સગર ગરી સુરેન તે સુ ઉઠો એ હું સારકો મરે હથ મોડેલા દવાથી બીજા ઉઠોક જાયના જાય ઉઠોક કેસ ધર મરે અને પખરું ઉભો आपण सारखोसो केसांक मागीर आनी मागे आणि पालभोत्री आणि भोंवती ते सैन्य येलो आणि जिपीन बसलो एके जिपीन तेका एके जिपीन माका फाटले जिपीन तेका फुडले जिपीन म्हाका आणि म्हाका बस ते जिपीन आपण आणि फाटल्या जिपीनी सगळे आरामात सात जीपी गेले, गेले ना ते डायरेक्ट करासवाड्या गाडयो उभे केले करासवाड्या जाणार मरे लोक उतारता जणां पॅसेंजर पळला ते आता लोक सगळे थंच उतारतात त्यांना थं जंगल घर दार कोणत ना काळोख जवळजवळ अडेच जाऊन गेल्ली अडेच गेल काय तिनं झाले कोण जणा थं पाव गाडो उब्य केल पुढे चार गाडयो फाटल्या तीन गाडयो त्याच्या मधेची उभे केले मरे आणि सगळे आरामांनी आम्हाला विडियो घेतलेलो काढल विडिओ काढल तुम्ही धावपाचे आणि ते काड़ियो। काड़ियो। मारतले हा तेच तुका सांगता व्हिडिओ काढल मरे आणि हे नाच झाले वेळ ना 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 भट पळयता भट इतल्या ह्या ह्याच्या इतल्या गाण्या हांव इतल्या हांव असो वरून ताका पळयता तो पळयता त्याचा डाव किती आसलो जण मरे आम्ही पळटले आणि उडयतले तेका फक्त सरकाराक दाखवचे असले की जे हीन करून बॉम्ब घालताना ह्यांना धरल्या हे त्या दाखवलं सरकाराक जितके गुन्हे दाखयत असलो तितके हेचे मी फीज वाढतले असो तेचो तो डाव पण आम्ही शेवटपर्यंत काय सांगू ना काय खबरच ना आमकां हेले मरे आणि मापशा पुलीशेन ते येशा काय म्हापसा आता पुलीश आता थंय दवरले आतां नवी बांदल्या दिसता खली खोर् न खोर् वैताना हां शिमेर म्हणतात हय तर थं हा रुमां भट हां त्याच्या पहिली किती आले पळे त्याच्या पहिली परत आमका अर्ध्यावर जिपीन घातले परत बेडयो घातल्यो आणि धुळ्यारां गेले जाणार मे धुळेरात काशीनाथ बुगडो म्हणून हटलो तो मपशां फुटबॉल प्लेयर फोन नंबर वाळक्याच्या दुकानाकडून वर रोड गेला आता ते कॉर्नर हे करता पळ मेजा बिजा करतात रोड वयर गेला हांगासून ह्या झाडा इतक्या वयता वयता थंच वयर दाव्यान घर टेक त्याचोय बापू फ्रिडम फायटर तो हंगा नसतो तो मडगाव तो, तो गवण मरे मोठी मोठी कोणत्या का थंय घे तो थंच रवा आणि हे भगे भाव भाव तस गेले मरे बुगड्या घे म्हाका आणि भटा थंय तशी दारां खटखट लागली ऊ किया तीन नान गेले लोकांची न्ही तिना उपरांत दारां बड त्यावर तेंचे तशें पळय अशेंच मारलें मारे खाड हात करून दार उडयलें झाड पडली दार पडलो तो जागो जालो कोण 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 म्हणटा म्हणटक पटपण हांगा धरलो तें असो तें धरलो तो वयर उखल्लो कितेंय नांव कितें तुजें तुज्या न्हू तो निजेन धरें गड पडलो देंवयलें सगळें सोडलें दोन तीन पालमोत्रे मारें नाव कितें तुजें माझे नाव काशिनाथ बापायचे नाव किती काशिनाथ बाबल बुगडो तो खाय हा तो घरात तो बाबडो खंय पोटा लागून आसा खा पहिले सांग म्हाका खबर ना त्या घेतलं आणि तिगाय करुलिशेन थेले पुलिशेन थेले पुलिशेन थेले पण उपाशी ना आमकां पोटभर जेवण मरे सकाळी वडले <laughs> <laughs> <ज़ान बरे> <laughs> ते कात्र्याचे उणे आणि येतो भर च्या दनपार बांगड्यांचे जेवण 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 मी आताच्या सरकारा भाषेन भाकरी बिकरी असले ना थं तुका बांगड्यांचे जेवण मरे च्या आणि कात्र्याचे उणे ते भरपूर आणि दुसरे किती आणा मरे ते एरोपे कोण असे पण म्हणजे थं इंचार्ज जो कोण असं पोलीस तो आणि खरी बैल खरी दयाळू मनशात यातून पड क्रूरपणा पड़ता पडतो सांची येताना तो मरे तिचो घो आणि जनलाच

उपरांत परिस्थिती हालत आमची शेत भात गेले गेले म्हणजे बाबा कडे जायना हा अटकेन पडलो आठ दिसांनी आमक थे आठ दिसांनी उखल्ले आणि अस्नडे आता पळ कामतीची सॉमिल वयताना चटतेक पंपाच्या आयल्यान हा त्याच्या समोर या घर हा अजून ते घर हा आणि त्या घरासमोर आता टायरचे हे झाला मुद्दाम वैताना त्या घरा नजर मार त्या घरात आमक सात दीस ठेले बेड्यो घालून संडासा बिंडासाचे हाल जाऊ लागले थं उदिक झड ना मरे काय का ना असे करून ते सात दीस काढले थंयसरले सात दीस झाले मरे परत आमकले आणि त्या पेडण्यार खंच व्हिले ते रात कळना आणि आम्ही त्या वाटे पावनासले मरे खंच्या गावांत कोणच सांगत नसले असे करून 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 परत थंसून उखले परत पणजे पणजे चार दिस ते थंसून उखले आणि आग्वाद व्हले आग्वाद व्हले मे आणि असे फिरायले क्वार्टर आणि असे फिरायले आणि मनान ये कोण ना परत आमकां घातले मरे जिपीन आनी परत हाडले आनी थिवी थेयले थिवी खंय जाणा थिवी ग्रावंड जाणा मरे वयताना दाव्या वटेन ग्रावंड तेच्या फुडें वय तुका थंय तळवार म्हणटात एक धा एक घरां आतां थंय बरी शिटी कशी आसा दाये वटेन एक एक दोन तीन घरां आहा पळय म्हापशा वयताना दाव्यान वयताना मुद्दम पळय त्या घरान थेयले आमकां आठ दीस सातके त्या घरान उरले आमी जेवण खाण दीत रे पण तेच गाना थे दडवू दे ना काय हालत परीक्षित थैसून हेले आणि परत म्हापशा वरून थेले त्या थेले म्हापशा पाचशा देतके थेले आणि परत आमका पणजे हेले पणजे चार दिस दवरले आणि कोर्ट काय किदे रातचे आमका आणि उभे केले थं ब विचारले तुम्ही जैन करीत मरे असे झाले म्हणजे ते कोणते क्रिस्त असले तर ना तुम्ही जैन केल्यात म्हणून धरल्यात असेल मात्र भय मरे त्यांच्या परत हाडले मरे आणि बीचर थे रे गोष्टी जवळजवळ दोन तीन महिने मधी गेले रे आणि हांगा कालिकेची पालखी जाता पुनवेचे आदले दीस चतुर्दशी काल आता पळ पुनव झाली पुनव्या आधी पालखी झाली आणि पुनव्या दीस कालो झाला काल घे ती चतुर्दशीच्या पालखी म्हणजे पालखी मला खबर असली न तिथीक पालखी जाता पाल चतुर्दशी पालखी जाता हे माझ्या लक्षात आले आणि जे पालखे महाराष्ट्र पणजेसून लोक येईल कोण ओ रोड ना तो रोड दोन खांबे पळे नानवाडे हा पळे ये वाटजो हो थंयसून सुंदर रोड आलं माती येत रे कोण रोड त्या रोडना लोक येतात थोडे थोडे चलत यात्यांना गाड्या बचो बचमिस जायला सांजा पाटां सुमार लोक येतात आडा येते कोण सायकडीनी कोण बारीक कोण हे होते मोठा हायक आणि कोण बरो असं पैशा का तो फोर व्हिलर सगळ्यांनी तुम्ही खूप वयता कासारपली आमच्या फेस्त आता कासारपाली खंय असं फेस्त म्हाका विचारले त्यांनी तू किंवा कोता हांगा आता ते देवीची शिर्वेश कोता म्हणून सांगले खुयची देवी कादी का देवी हां तू शिर्वे कोता न आणि या आडायले मरे आडाय बरोबर तुम्ही खतात ते म्हणजे हंगा फेस्त हे फेस्त कसारपारी खंय कालिका देवस्थान थंय कितें करतात तुम्ही आम्ही म्हण पालखी काडटा आनी तुमच्या भाशेन तुम्ही ते माचील म्हणटात हय मरे म्हणटात ते तेतूर आम्ही आमच्या देवाक बसयता आणि आमच्या देवळा भोंवती सगळ्या भोवडयता ते प्रभाकर किती कोत्ता मी हे सांगले ना हा देवीचे मातीत धरता म्हणून तो किती तो थं देवा हे बी दत्ता गेलो मरे बिचले ताबडतोब ताबडतो गेलो आणि हा हे काळो काळोखा दल्ले व्हिडिओ घालून गेलो आणि आवाज खंय आमक खामोऱ्यावर व्हा तो खडा खडा आवाज गेला हाय या बटा बिटा म्हणे आता म्हटलं वणेन घालता होतर येऊन मेजार बसताना सगळे दौरले आणि त्या पाचू जणां घेऊन ये म्हणू लागलो पण ही कल्पना म्हाका ना सोडतो म्हणून कल्पना आज खंय तरी मारता आणि हे करड म्हटल्यावर काढले म्हणजे अश्य उभे केले भोवती तो त्या वाटे बसला नबे केले अशी पालमोत्री थेरी आणि असे रिव्हॉल्वर हातीनच आहात तुमक आता सोडत म्हणून सोडत म्हणून उतार म्हटलं खरे का गोडे कोण जण तुमक आता सोडत तुम्ही पोते जो हिन करू कायना व जो जोईन जर कोच्यात रिव्हॉल् असे उबे मारले हा माझे सगळ्या पाचू जणांचे मारले आणि बेडयो काढ त्यांच त्यांनी बेडियो काढले मरे आम्ही सारखे उभे म्हणजे भेरसून धीर ये सांगले माते ते म्हटले तुझी पालखी धरणारा हा आणि हा म्हटले आज अशा परिस्थितीत आहात तुझी जर का सारपडली शिवासनार बसेली जाय जात जे आता मला तुझे पालखे वरतले आदले दी रातचे थेफरे म्हणून उतार खरे केले दुसरे दिस त्या लोकां पळले मग आणि डायरेक्ट व्हिडिओ काढले हो। आता मी सोडत व ते करूंक जायना जाणा आ, ते जॉईन करू नये ना जॉईन केल्यार केल्यावर म्हटले पोलिसा म्हणून हंका मार आणि गेटीच्या भायल्यान सोड ते गेट आहात गेटी भायल्यान चलले मरे आम्ही बिचेल त्यांना लाईट ना ते लाटण पेटयताले म्युन्सिपाल्टी ते लाटण घरे पेटयले रोखडे पाला काय दिसा नसले आणि गाडयो बिडयो आता त्या सारखं गाडयो विड्य काय ना तसेच आम्ही उठले मरे आणि ह्या वाटेन मापशा आल्या रॉडात येऊ लागले मापशा आल्या रोड त्या आयल्या आयल्यान येल्या बराबर एक नायकाचे दुकान हा पण आता थंय याचे पुत्र लायला नायकाच्या दुकाना नायका पण नयकन लायला कोटेश्वर म्हणून देवस्थान आमक सोडल्यावर आम्ही थंय कोटेश्वर आता त्यांना कोटेश्वरचे थंय ना पोलिशेनच असे आता ह्या नायकान पुतळो लायला ना तो नाईक वडो मेलो गेल्या वर्सा पण तुका सांगता येले आणि त्या आंब्याकडे आम्ही असे उभे तातून त्या उभे आले असे उभे राहले ते लिडर म्हणटाले म्हणता हे वागडचे माळे प्रभाकर आता किती कर हे रे कशे या घरा हे म्हटले तुम्ही केरीचे मधल्याच्या मरे तुम्ही हांगा सुमतल्यान म्हटले ववळी यातून मधल्यान परत आणि मापशाचा म्हणा हा आपण चलत रावता वाटेक परत धरून मारलो मारली आणि भट आणि हांव आम्ही ह्या वाट्याचे न्हू भटाक म्हटले आम्ही दोघू ह्या वाटे चलत रावया ते असे उभे आहा आणि हाव आणि भट असा म्हणता म्हणसर सायकलीन कोणी असो इतक्या सायकल उभी केली उभी केली मरे रे बाबा म्हटले हाव आणि तो भट म्हटले कासारपली वती व म्हटले मपश्या वलती आणि ते केरी मोल्याचे के। बस म्हणून सायकली रे आंग म्हणजे सगळे न पडेल उभी झाली त्यावेळे अजून येता म्हणतात तसं बस रे सायकरी बाबा म्हटले तुझी सायकल मोडकी मरे बाबा म्हटले आम्ही पाच जण ते बरे रे तुम्ही घरा पावतक झाले मरे हां बसतो किती करता तू तू बस म्हणजे बस हा गेलं तो घी धरल्या मरे कशी आणि ही कांबळ सायकलीची गेर कॅम कांबळ आहात आणि कांबळी राही अशे हात धरल्या